Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता कसा पावसाळा अजून चालूच आहे. आता 2-3 दिवसापासून एकसारखा पाऊस पडतोय, तर सर्दी खोकला ज्यांना झाला असेल त्यांना आज आपण masala चहा बनवून दाखवते तुम्हाला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा. मी दोन कप पाणी घेते, 2 कप बनवून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, असं हे 2 कप मी पाणी घेतलेलं आहे. हे आपल्याला चांगलं उकळवायचं आहे अगोदर. हे आपण चांगलं पाणी उकळवून घेऊ. पाण्याला थोडी जरा उकळी येऊ द्यायची जरा. आणि हा जो चहाचा मसाला आहे हा मी घरी बनवलेला आहे. माझ्या चॅनलवर मी कृतीसह टाकलेला आहे बघा. तर आपण हा चहाचा मसाला वापरून आपण masala चहा बनवणार आहोत. हे बघा, आपण किती टाकणार आहोत 2 कपासाठी. 2 कपासाठी साधारणतः हा असा हा एक भरून हा चमचा घेतला आपण, आणि अजून थोडा म्हणजे असा एकूण 1.5 चमचा आपण घेतला हा मसाला. कारण हा खूप तीक्ष्ण आहे, याच्यामध्ये 12 वस्तूंचा वापर आपण केलेला आहे. त्यामध्ये ही गवती चहा असली तर टाकायची आणि ही तुळशी टाकायची. तुळशी तर सर्वांकडे असतेच. गवती चहा आणि तुळस हे पण टाकून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे चांगलं 5 मिनिटं आपण हे छान उकळवून घेऊ. असं छान 5 मिनिटं उकळून घ्यायचं. मध्ये मध्ये चमच्याने आपण हलवत राहायचं. आता आपण यात 2 कप करते की नाही मी, तर 2 कपासाठी 2 चमचे मी साखर टाकून घेते. चहा पावडर मी 5 मिनिटाने घालते. अगोदर हे चांगलं उकळवून घ्यायचं. हा मसाला टाकलेला आहे, पाणी चांगलं उकळवून घ्यायचं अगोदर. चहा पावडर टाकायची घाई करायची नाही.
मी तुम्हाला सांगते यात कोणकोणते इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत 12, आणि त्यापासून केलेला आहे मसाला. तर मी तुम्हाला सांगते, सुंठ घेतलेला आहे मी 250 ग्रॅम, लेंडी पिंपळी, पान पिंपळी, गाठी पिंपळी, अशा ज्या 3 प्रकारच्या ज्या पिंपळ्या येतात, लहान पिंपळी, मोठी पिंपळी, त्या 10-10 ग्रॅम घेतलेले आहे. कोरंजन असतं ते कोरंजन घेतलेलं आहे. ज्येष्ठमध घेतले 10 ग्रॅम, लवंग, मिरे, दालचिनी, वेलची, जायफळ आणि अक्कलफूल हे सर्व मी 10-10 ग्रॅम घेतलेलं आहे आणि सुंठ 250 ग्रॅम घेतले. हे सर्व मी कृती सहाय्याचा मसाला कसा बनवायचा हे तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा. अशा प्रकारे आपण हा तो मसाला करून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये करायचा हा मसाला, म्हणजे आपल्याला हा पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आपल्याला हा कामी येतो. सर्दी झाली असेल, ताप आला असेल, खोकला आला असेल, कफ झाला असेल, पोटामध्ये वायू पकडला असेल तर त्यासाठी हा काढा, याचा तुम्ही हा काढाही बनवू शकता. यात दूध न घालता फक्त आपण यात साखरेच्या ऐवजी थोडासा गूळ घालायचा, म्हणजे हा काढा तयार होईल. आणि घेताना आपण त्यात थोडंसं तूप टाकायचं, पाव चमचा तूप टाकायचं आणि तो काढा घ्यायचा. आणि आता आपण हा चहा बनवणार आहोत, त्यामुळे आपण यात दूध घालणार आहोत. आता छान उकळून घ्यायचा चांगला. तुम्हाला किती सर्दी होऊ दे, ताप येऊ दे, खोकला असू दे, तुम्ही हा नक्की चहा बनवून बघा आणि करा बघा. आता मी यात चांगली उकळी आलेली आहे. आता मी चहा पावडर घालते त्यात, 1 चमचा मी चहा पावडर घातली. आता आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. अगोदर काय करायचं, मसाल्याचं पाणी चांगलं उकळून घ्यायचं, नंतर चहा पावडर घालायचा आणि असं चमच्याने एकसारखं आपण ढवळत राहायचं. हे बघा, असं छान उकळून झालाय बघा चहा. थोडंसं पाणी पण यातलं आटलेलं आहे. आता आपण हे गरम दूध घालायचं केव्हाही, थंड फ्रीजमधलं दूध नाही घालायचं. गरम करून घ्यायचं दूध आणि हे गरम दूध घालू आपण. आणि परत असं छान आता गॅस कमी करायचा आणि परत याला 1-2 उकळी काढायची की झाला आपला मग मसाला चहा. आणि जर तुम्हाला लहान मुलांना जर 5 वर्षाच्या वरील मुलं असतील आणि त्यांना पण सर्दी खोकला झाला असेल तर अगदी पाव चमचा चिमूटभर, अगदी चिमूटभर घ्यायचा हा मसाला आणि 1 चमचा मध घ्यायचं आणि त्याचं चाटणही तुम्ही मुलांना देऊ शकता. काही हो, अगदी त्याचे साईड इफेक्ट असे काही होत नाही. मुलांना द्यायचं अगदी औषधी गोळ्यांपेक्षा हे आयुर्वेदिक काढा म्हणा, चहा खूपच उपयुक्त, किंवा चहाही देऊ शकता तुम्ही.
आणि बाळंतीण बाईसाठी पण याची गुरमई रोटी असा एक प्रकार असतो. या मसाल्याचा गुरमई रोटी म्हणून असाही प्रकार बनवला जातो. पोळीमध्ये पोळी गूळ आणि हा मसाला एकत्र करून त्याची पोळी बनवली जाते, बाळंतीण बाईला ती दिली जाते. म्हणजे बघा किती उपयुक्त आहे, वातासाठी पण उपयुक्त आहे, सर्दी खोकला ताप यासाठी पण उपयुक्त आहे चहाचा मसाला. आता आपण याला चांगली उकळी येऊ देऊ. हे बघा तयार झाला आपला मसाला चहा. असं थंडीमध्ये, पावसामध्ये, पावसातून भिजून आले असतील मुलं किंवा आपले मिस्टर ऑफिसला जातात ते भिजून आले असतील तर त्यांना असं पटकन चहा बनवायचा, असं बनवून ठेवायचं चहाचा मसाला वर्षभरासाठी. अगदी वर्षभर टिकतो तो, काही होत नाही त्याला, फक्त काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचा. मी तुम्हाला दाखवलेलं आहे माझ्या चॅनलवर कृतीसह, ते तुम्ही नक्की बघा. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा तयार झाला आपला आयुर्वेदिक मसाल्यांपासून तयार केलेला चहा. तर बघा अशा प्रकारे तुम्ही हा मसाला चहा बनवून बघा घरगुती आपला. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.